बघा, फायनली व्हेज पुलाव रेडी झाला आहे. साधा सिंपल. बघा कसा मस्त रेडी झाला आहे. घर का खाना गावठी चॅनेलला subscriber करा, like करा, कमेंट करा, शेअर करा please.
Under the boughs where the shadows play, the wind hums at the break of day,
त्याच्यामध्ये शेंगदाणा टाकले आहे, लसूण टाकले आहे, टॅमॅटो टाकला आहे, कांदा टाकला आहे, अख्खा मसाला टाकला आहे आणि अमूलचं घी टाकलेलं आहे.
whispering pines, secrets untold,
चला, आता आपण त्याच्यामध्ये बटाटा, सोयाबीन आणि राईस टाकूया.
carrying tales only the forest holds.
बघा, बटाटा टाकतोय.
Moonlight spills through the velvet dark,
आता आपण सोयाबीन rice टाकणार आहे. त्यानंतर
etching patterns, leaving its mark.
biryani masala,
The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung through the open sky.
त्यानंतर लाल मिर्च पावडर,
Oh, whispering pine, sing me your tune,
थोडंसं गरम मसाला आणि हळद
caught in the rhythm of the stars and the moon.
आणि Kolhapuri मसाला लालवाला
Each beat a language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
आणि चवीनुसार मीठ टाकूया. तर मीठ, चटणी, गरम मसाला, बिर्याणी मसाला, हळदी, बस एवढं टाकलं, सहा टाकलं. त्याच्यात जरा हलवून घ्यायचं मस्तपैकी. बघा, आता त्याच्यामध्ये पाणी, सोयाबीन, राईस सर्व टाकलेलं आहे.
Dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truths as they flow down.
आता मस्त शिजून द्यायचं एक दहा मिनिट. उकळी आली की आपली व्हेज पुलाव ready झाला आहे. आपल्या घर का खाना चॅनलमध्ये सगळ्यांनी सबस्क्राईबर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
And their songs entwine with the trees that stand,
subscribe करायला विसरू नका प्लीज.
knotted in time by nature's hand.
बघा कसे आपल्या घर का चॅनलला subscribe करायला विसरू नका.
Each echoing step on the forest floor
घर का खाना गावठी like करा, कमेंट करा, शेअर करा.
opens a world through an ancient door.
बघा कसं गावठी पद्धतीनं दहा किंवा पंधरा मिनिटात आपलं व्हेज पुलाव ready झाला.
The silence alive, yet brimming with sound.
बघा, थोडी उकळी आली ना, झाला रेडी.
In the arms of solitude, I am oh, whispering pines, sing
नमस्कार, आज आपण बनवूया व्हेज pulao. घर का खाण्यामध्ये सरस स्वागत. चला आपण स्टार्ट करूया. हे बघा, तांदूळ घेतलेला आहे, सोयाबीन, टोमॅटो, बटाटा, मिरची, कांदा आणि लसूण. साधं सिंपल आणि एकदम गावठी पद्धतीने आपण बनवूया व्हेज पुलाव. आपण आता त्यात टाकूया तेल. चला आपण त्यात लसूण टाकूयात. लसूण टाकले आहे, आता आपण मिरची टाकूया. मस्त तेल गरम झालं आहे. आता आपण आता कांदा टाकूया. कांदा थोडंसं हलवून घ्यायचं आपण त्यात. कांदा हलवून थोडं घेऊया. कांदा, मिरची आणि लसूण जो भाजून घ्यायचं थोडे. त्याच्यानंतर आपण सुक्का मसाला टाकायचा आहे, अख्खा मसाला. बघा मस्त कसं अख्खा मसाला, कांदा आणि मिरची आणि लसूण कसं मस्त भाजतंय बघा. चला आता आपण पुढे टाकूया टॅमॅटो. चला आता आपण टॅमॅटो टाकला आहे, थोडंसं हलवून घ्या थोडं. आता आपण त्याच्यामध्ये थोडं अमूलचं घी टाकूया, थोडंसं चव येण्यासाठी थोडीशी. हे बघा वीस रुपयाचं घी थोडं आपण टाकूया. आता आपण त्याच्यात थोडं शेंगदाणा टाकूया. बघा.